याच भावात खाली होणार.
मी तिला सुद्धा कडकड करणारी.
ही पर्ची दोन मिनिटं ऐका, ही पर्ची खिश खिशात ठेवा
तू माझा माल त्याला म्हण खाली वत, त्याला म्हणा खाली वत आणि दाखव मला काय त्याच्यात.
जरा गुवाहाटी.
हा
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार. दुपारचे वाजले जवळपास आता चार आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोची वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक परिस्थिती दोन लाईन पूर्ण आहे आणि तिसरी लाईन लागायला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती काय आहे, आज बाजारभावात कितीने बदल झाला आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, बऱ्याच ठिकाणचे माल आता जुने माल मित्रांनो कमी झाले, नवीन माल बऱ्यापैकी यायला लागले. दिंडोरी पट्ट्यातला जो माल आहे सुपर क्वालिटी मालाला मित्रांनो डिमांड थोडंसं वाढलंय, तर कितीने आज उठा वाढलंय ते जाणून घेऊ. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला बांगला, गुवाहाटी, लोकल, शाहूचे सगळे बाजारभाव आपण घेतले, मीडियम क्वालिटीचे पण बाजारभाव घेतले. मित्रांनो, किती बाजारभावात बदल आहे ते आपल्याला व्हिडिओ मार्फत बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून उद्याच्या येणारे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत येत जातील. आजची बाजारभाव परिस्थिती जाणून घेऊ मंडीतून. आणि एक लाईक करा मित्रांनो व्हिडिओला, व्हिडिओला काय लाईक करायला काही पैसे नाही लागते, एक लाईक करा. धन्यवाद.
माल आहे ना दोनशे एकतीस रुपये, हा माल आहे तीनशे एकतीस आणि हा थोडा एक साईज आहे, याचे दोनशे एक्क्याण्णव रुपये. आणि वरून आमच्या शेटला आहे चष्मा, मीडियम माल खाली होताना पण आहे ना चष्म्यामुळे तो मोठा दिसतो.
हा मोठा दिसतोय.
शेतकरी म्हणतो काय साहेब, शेट पण म्हणतो सुपर आहे. झालो हो तुम्ही जा. किती या जाळ या किती आहे?
आता आला का तिकडं? कोणत्या या नऊचे
नऊ झाले दोनशे एकतीस. या किती आहे?
हम्म या छत्तीसशे.
छत्तीस झाले तीनशे पंचवीस. या किती आहे?
या बत्तीसशे.
हे बत्तीस झाले दोनशे एक्क्याण्णव. पटकन जा आता, आता बोलू नका. आपलं काम पाच आळीत पलटी आहे.
माल कुठला आले?
अरे शेठ नागरा
झोपल चांदवड
तुम्ही ओळखीता
बाबा व्हेजिटेबल सप्लाय
इथलं.
नाही ते शेठ लोक, शेठ दुबईला राहते, ते आपल्याकडं देवरत्न आडतच्या समोर या बाजूने महावीर आहे, आडतच्या समोर आणि या बाजूने आपले.
किती गल्लीत? नाही नाही, काय कुठं जायचंय?
जा जा जा, मोकळ्या मालाने देऊन टाका मला
नो खडखड का डायरेक्ट खाली.
बिना खडखड, एकदम टाईट कॉलर मध्ये.
चांदवड पाटील बाबा झोपल. अरे मन व्हरायटी काय भाव मागितला आज?
काय आता मत गेलाय पार आता.
साडेचारशे पावती दिली एक्सपोर्टची.
हा एक्सपोर्टचा पावत्या दिलाय.
बर, साडेचारशे साडेचारशे पर्यंत दिले.
हे बघ. चारशे एकाहत्तर ती जाळी भाऊ.
काय लावायचे?
आणि बोललोय पाचशे रुपये.
बाबा काय करणार?
लोकल मध्ये टाकू का? चारशे एक रुपये,
जाणार आहे की नाही?
हा पुढे जाऊ ना,
जाणार आहे का नाही?
लोकलला किती?
तुम्ही लावायचं टीम ठरव.
एक शब्द बोला मला सांगा.
साडेतीनशे चार.
तर मी बोललो तुम्ही.
डायरेक्ट हिरवी पर्ची बनवून दिले असं बोला, पक्की पर्ची बनवायचा भाऊ.
हा पण बोललोय ना तो, काय बोलायचं बोला. आपल्या घरचे माणसं आहे, तिकडे काही खडखड नाही, कुटकुट नाही.
बांगला तरी खाली होऊ राहिले का काय चालू राहिला?
काय तिकडे काही खडखड फूट नाही, काही नाही. आपल्या आपल्या घरचे माणसं आहे तर
तुम्हाला गेल्या गेल्या शेटत
ते ते बाकीचं काही शर्ट काही विषयच नाही आहे.
काय लवकर
मालच गोळा आहे,
हा
काय काय बांगला एक्सपोर्ट नाही, लोकल काय तुम्हाला माहिती आहे, खाली व्हायचा भाऊ सांग मला.
माल गोळा आहे.
अरे पण माल येत असाय ना.
अरे पण माल चांगला आहे ना, माल चांगला आहे ना.
एकच माल खूप चांगला आहे.
माल मला मी माल जर काय ते राहत आता रे माणसाला काही फटकोड फुटत आहे आमक तोंग होत्या.
अहो पण हा ते आता त्या दृष्टीनंच दाखवलं. किती झालं बाबा?
बोल ना तो ती जाय भाऊ.
साडेतीनशे रुपये लावून.
काय पिंट्या काय बोलला तू?
बरं एक मिनिट खिशात ठेवा, नाही खाली झालं ना आपल्या गाड्याचा.
हा नाही काय नाही काय नाही.
आणि बांगला ऐका, तुम्हाला चारशेच्या पट्ट्या भेटल्या आणि पाचशेच्या भेटल्या ना, याच भावात खाली होणार.
मी तिला सुद्धा खडखड करणारी.
ही पर्ची दोन मिनिटं ऐका, ही पर्ची खिश खिशात ठेवा.
तू माझा माल त्याला म्हण खाली वत, त्याला म्हणा खाली वत आणि दाखव मला काय त्याच्यात.
जरा गुवाहाटी तिकडे जाऊन दहा वीस तीस रुपये उठकुट इकडं सांगतो, तिकडे जाऊन वीस तीस रुपये कमी होतील.
हा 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 काय
कमी होणार नाही लागत त्यांना, खाली होणार लागत आहे.
ए ती पावती पाय पहिले
कोणाच्या गाड्या गेल्या कमी होत्यात.
तो किती गेले?
चारशे एकवीस केलेले.
हा अरे कुठे गेला तो? इकडे माणसं पाय, हे पाय कुठे गेले पाय, हे पाय, हे पाय चारशे एकाहत्तर हे पाय कुठे गेले पाय, हे
ती गुवाहाटी गोवा त्याची गुवाहाटी बाबा.
तू तू खाली मी पाचशे एक रुपये देतो.
पाय चार.
एवननी काय दिली? एवननी पाहू द्या ना. तीनशे पन्नास.
देऊ का?
हम्म लोकल
अरे तुझी पावती कुठं बसली मग अण्णा?
पण खाली करायचं आपल्याला.
मग तो काय तो तो
मला भाव नाही कमी, यांचा एक रुपया कमी करू शकत नाही मी.
मला माहिती आहे पण ते माल मी माल
ज्या भावात घेतलं ना मी, ऐका, मला इकडे चारशे जाता येईल आणि तिला पन्नास कमी करता येईल. नाही करायचं आपल्याला.
तेवढे नाही होती, पन्नास कमी या.
नाही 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 नाही
कोणाचा? अरे
चारशे एक्क्याऐंशी,
काय काय केलं तो?
एक रुपया कमी होत नाही, त्यांचा जमाना गेला मागायला होता मला.
चारशे एक्क्याऐंशी, चारशे एक्क्याऐंशी.
राहू द्या पावती, राहू द्या.
मला काय म्हणायचं, मी माल खाली केल्यावर माल माल जर खराब निघाला ना घेऊ नका ना भावला.
तर बोला.
काय भाव द्यायचा तुम्हाला?
बरोबर.
वा बस एक टिपा आणि चला लोट येतो.
पक्का खाली करायचा भाव पाचशे दे रे टिपून.
हा
नाही आपली नाही लेवल.
नाही त्यांची नाही मला माहिती, त्यांची मंडी नाही येते.
त्यांना माहिती होती आपले सीजन पुरा आणून होती आपल्याला जे घ्यायचं ना त्या भावात खाली कर.
हा त्यांची त्यांची मंडी नाही आहे. आपल्याला खडखडच करायची, किडकं काडकं त्याचा विषय नाही.
तिथं जाऊन कमी नाही करायचे आपल्याला.
पण हे असं नाही उस नाही.
चला फिरून येऊ, चला गारखा मारून दादा.
हा?
अरे मान काय मागितलं आज
तीनशे अकराची पावती दिली लोकलला.
लोकलला? लोकलला तीनशे अकरा दिली. तुम्ही किती सांगितलं?
साडेतीन.
साडेतीनशे रुपये. काय परिस्थिती?
परिस्थिती बरी आहे आता, होतील गोटा गाठायच्या काहीतरी होतील पैसे आता.
बरं, शेवट शेवट का ना बाबा, सुधारायला पाहिजे काय?
शेवट शेवट सुधारायलाच पाहिजे, नाही मार्केट सुधारायला पाहिजे.
हा ना, परिस्थिती अवघड आहे.
तो पचास आहे. हो चौदा आहे.
घेतलं का आपण?
मग किती झाले भाऊ?
काय भाव घेतला?
चला पंधरा झाली, पंधरा झाली. फास्ट दुबई एक्सपोर्ट चालू झालंय.
चार चारशे पंधरा.
तीनशे पंधरा. तीनशे
तीनशे पंधरा.
खाली व्हायचा रेट बरं का.
तीनशे पंधरा
देवरत अडत एक रुपया कमी जास्त नाही, कॅश पेमेंट.
कमी नाही ना होणार?
चलो ठोको.
लोकल का?
लोकल.
बर, कुठलं आहे माल? माल कुठला आपलं?
चला जा जा जा.
झोपूळ.
हे आपले भाऊ आपल्याकडेच काय माल देतात.
झोप चांदवड. चांदवड का इथलं?
ये ये.
बरं, पाटील बाबा झोप.
पाटील बाबा जो.
गाळा माहित आहे ना, सांगितलं तिथं ते भाऊला सांगितलं.
नाही माहिती नाही पण
जा चला चला सोडा गाड्या.
कुठला माल आहे माऊल्या? चिंचखेड. चिंचखेड. एकशे आठ का?
नाही नाही, अरे मान.
अरे मग नवीन चालू झाले का? काय मागितलं याला? बांगलाला एक्सपोर्टला. ठीक आहे. किती कुठं आहे चालू?
तिसरा.
गुवाहाटीवाले आले बघ आता.
व्हिडिओ ना
जय महाराष्ट्र.
माझ्या स्वतःच्या मालाचे घेतले एकशे साठ कॅरेट, पन्नास रुपये कमी केले.
खाली
माझ्या याच्यात नाही उडवणार जास्त.
हा ना, मग पन्नास आहेच.
मला याचीच अपेक्षा चार्ज घरचा माल आहे, आपण थोडं भरून आणू, स्वतः कुठून आणलं मला जेवढं निघू राहिला मला मोडला पाच.
हा माल नवीन आहे मास्टर. एकशे आठ, एकशे आठच आहे ना काका आपली?
हा एकशे आठ.
कोण आहे? बोला किती आहे?
पस्तीस.
बोला भाव
चारशे रुपये लावा.
सांगा, द्यायचे बोला. तीनशे एक रुपये लाव. चाल पलटीचे. हा गुजरात पलटी आहे.
चारशे लावा.
हा
चारशे लावा, लगेच जातो.
द्यायचं सांग.
द्यायचं माल इडच पा.
तिकीट नाही आहे.
हा
मुंबई का?
लावा, चारशे लावा.
अकरा लावायचे, एकवीस.
एक्क्याण्णव लावा, तीनशे एक्क्याण्णव लावा.
हा
हा
एकतीस, एक्केचाळीस, साडेतीनशे.
चारशे पर्यंत नाही का?
लोकल
चारशे पर्यंत नाही.
गुवाहाटी.
लगेच जातो, लगेच जातो. तेव्हा पस्तीस आहे, पाहून घ्या इडच.
जा पलटी मार. हा जा पलटी मार जा.
किती रेट किती दिला?
तीनशे एक्केचाळीस म्हणते.
एक्केचाळीस. लोकल पलटी.
हा गुजरात पलटी आहे, किटकिट नाही आहे. द्यायचे चारशे देऊ, एक टाइम बिस्किट खाऊन डायरेक्ट
हम्म.
कुठे गाडी कुठे आपली?
चल गुजरात चल चल मी यायचं चल.
हे आपलं जानोरी.
जानोरी काय भाव मागितला याला? तीनशे पंचवीस, दोनशे एक्क्याऐंशी रुपये.
दोनशे एकवीस एक्क्याऐंशी.
आणि शाहूला मागितलं तीनशे पंचवीस. मीडियम शाहू आहे मित्रांनो, तीनशे पंचवीसने तिला मागितलं, याला दोनशे एक्क्याऐंशी रुपये मीडियम माल. प्लॉट आवरत आले का आता शेवट? नंतर काय लागवडी परत?
नाही अजून नाही, सात.
ग्राफ्टिंग मध्ये साधे व्हरायटी अरे मान.
अरे.
जय बस माणूस दिला.
ठीक
ठीक आहे.
बर.
आत्ता चालू.
इतक्यात आले का? लोकलच आहे ना आपला?
हो,
परवा काय भाव दिला परवा?
काल होतं.
काल होते. काय भाव दिला?
दोनशे एक्क्याऐंशी.
दोनशे एक्क्याऐंशी लोकलला. हाच माल होता का? बरं, ठीक आहे. दोनशे एक्क्याऐंशी ने काल दिले. आजची थोडी काय वाटते परिस्थिती?
आता आत्ता चालू.
बरं, आज थोडंसं आहे सर केले थोडं.
हा ना.
हा पाहत
अरे मान
कलर चांगला आहे अरे मानला पण. काय मागितलं आज?
साडेतीनशे रुपये मागितलं आपण डबल एकसष्ट लोकलला.
लोकलला का गुवाहाटीला?
लोकल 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 हा, गुजरात क्वालिटीला.
लोकलला नवा माल.
हा कलर माल आहे, चालून जाईल.
हम्म ठीक. तुम्ही किती सांगितलं?
आम्ही त्यांना सव्वा चारशे सांगितले, चारशे रुपयाची अपेक्षा आहे.
सव्वा चारशे रुपये. चारशे पर्यंतच्या अपेक्षा.
लोकलची चारशेची मंडी नाही ना निकाळे साहेब, तुम्हालाही माहिती बरोबर आहे का नाही?
हम्म
आपलं गुजरातचं काम आहे, आपण साडेतीनशे रुपयानं विकत घेऊन खाली पण साडेतीनशेनच करू. असं नाही का नुसतं बांगलावाले सारख्या पावत्या द्यायच्या, कमी नाही करत ना आपण.
हम्म तिकडे जाऊन कमी नाही करायचं.
असं लोकल काम आहे, जाऊन पलटी मारायची नाही, पावती घ्यायची.
काय वाटतं एकंदरीत मंडी परिस्थिती कसं काय राहील पुढं?
म्हणजे परिस्थिती काय, फक्त निघताना थोडी वीस तीस रुपये टाईट निघती, चार साडेचार पाच नंतर माल वाढला की मग तेच तीनशे सव्वा तीनशे
पण मग आता भरपूर इकडच्या पट्ट्यातले माल संपत आले.
माल चालू आहे. मालाला काय कमी नाही
नाही तरी पण मग थोडीशी घटली आवक का नाही?
आवक घटली, पण मग इतर ठिकाणी पण चालू झालं ना.
बाहेर चालू झाला,
येलनारा चालू झालं, पिंपळनेर फाटा चालू झालं, कोरी फाटा चालू झालं, वणी चालू झालं. त्याच्यामुळे आता पुरतं व्यापारी इकडे तिकडे थोडे बाहेर पण जायला लागले आता.
बाहेर पण जातील असं.
असं
मार्केट टिकल का आता? शेतकऱ्याला काही आधार होईल का नाही?
टिकायला पाहिजे, टिकायला पाहिजे. आमचं तर म्हणणं आहे का टिकायला पाहिजे,
जगू द्या थोडासा शेतकऱ्याला, भाव मिळू द्या,
मिळायलाच पाहिजे ना भाव. मिळायला व्यापाऱ्याला कुठं भाव मिळतो?
ते आहे ना.
शेतकऱ्याला पैसे झाले तर व्यापाऱ्याला पैसे होते, बरोबर आहे का?
काय मागितला हा भाव तुम्ही?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. बरं, हा भाव जरी राहिला ना स्टेबल तरी हरकत नाही, शेतकरी राजा जगल.
हा
बर, काय परिस्थिती आहे
मार्केट वाढून गेलं, मार्केट वाढून गेलं. आम्हाला या भावात नाही परवडत,
बोला बोला भाऊ बोलतो बरोबर.
का बरं?
बरोबर.
आम्हाला या भावात नाही. पुढं पुढं मंडी नाही आहे. पुढं काय भाव चालू है, क्या भाव नहीं रहे उधर गुवाहाटी में? क्या बाजार चालू है?
वाटवाले.
नहीं, तीस रुपए किलो चालू है या अट्ठाईस रुपए या क्या पड़ रहा है? हाँ?
पौने चार सौ.
चिली, अच्छा, चिली तीस रुपया.
फिर अभी सुधरेगा ना, आगे जाके सुधरेगा ना?
या आगे जाके गाड़ी रास्ते में, सब गाड़ी रास्ते में है, सात सात आठ आठ दस दस गाड़ी. हम्म.
हाँ, हमारा साढ़े सात सौ खुला काट रहे हैं.
तभी हम तभी अमराव साढ़े चार में खोला है मंडी अभी.
फिर क्या चलेगा मंडी, क्या चलेगा
सब शांत बैठे सिलीगुड़ी वाले, वहाँ उसमें निकलेगा नहीं, उसमें तो कौन डालेगा?
अभी आगे जाके क्या चलेगा मंडी?
आगे जाके तो ऐसे ही हालत रहेगी, ऐसे दिवाली की.
दीपावली तक ऐसा दीपावली तक ऐसे रहेगा.
दिवाली तक ऐसा रहा, तीन चार दिन ऐसा ही रहेगा मंडी.
दीपावली के बाद ठंडा होगा.
ठंडा होगा ऐसा?
दीपावली के बाद.
ठंडा मत होने दो ना, रहने दो ना किसान को थोड़ा सा.
दिवाला निकल जाएगा कोई व्यापारी का.
दिवाला निकलेगा ऐसा? नहीं निकलेगा, सबका अच्छा होगा, सबका अच्छा होगा, किसान का भी अच्छा होगा, सबका अच्छा होगा अभी.
हाँ, दस.
चलो ठीक. कोणती व्हरायटी? आठ एकशे आठ आठ एकशे आठ व्हरायटी. काय मागितलं आज? तीनशे रुपये लोकलला.
सत्तर पंच्याहत्तर का भाव?
पौने तीनशे रुपये. गुजरात कांदा. बोला. हा हो, काय लावू? खाली होच्या भावानं आला आपला गुजरात कांदा. दोनशे एक्क्याऐंशी रुपये लावू. हा फिर और का लावू?
तीनशे रुपये लावायचे. डायरेक्ट खाली, एक रुपया पण कमी नाही, डायरेक्ट खाली. होय, खाली कर दे इनको. गुजरातची गाडी आहे आपल्याला.
गुजरातच आहे तुमचं पण?
हा, सोनगड.
बरं, गुजरात.
ले लेके जा इसको, खाली कर, डायरेक्ट गाड़ी में खाली कर. जास्त बारीक नाही निघेल ना.
वरती पाहून घ्या ना, वरती पाहून घ्या दादा.
किती? पाच सहा आहे. गोल्टी काय
ते
जाऊ द्या.
आज चारशे एक लोकलला, गुवाहाटीला?
चारशे एक रुपये. गुवाहाटीला.
गुवाहाटीला दिला का? व्हरायटी कोणती आपली?
आपली एक एकशे आठ.
ओके, चालेल, चला, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची सरासरी मंडी परिस्थिती बघितली आपण. सुपर क्वालिटीची माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटीला जाऊ राहिले साडेतीनशे ते पावणे चारशे रुपये सुपर क्वालिटी देऊ राहिली मित्रांनो. गुवाहाटीचे जे बाजारभाव आहे सा तीनशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चारशे चारशे रुपयेपर्यंत पावत्या देत आहे मित्रांनो. त्याच्यानंतर जे बांगलाच्या पावत्या, एक्सपोर्टच्या पावत्या, ते चारशे प्लस चालू आहे. तिथे जाऊन काय होतं ते तुम्ही बघू शकता मित्रांनो. अशी परिस्थिती आहे. लोकलचे बाजारभाव जे मीडियम क्वालिटीचे माल आहे, मीडियम क्वालिटी चालू आहे दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे ते पावणे तीनशे रुपयेपर्यंत. बारीक माल आहे, जे जे एकदम मीडियम माल आहे ते परिस्थिती आहे मित्रांनो. तर असं समजा तर अडीचशे रुपयापासून साडेतीनशे ते पावणे चारशे रुपयेपर्यंत बाजारभाव परिस्थिती आज आपल्याला बघायला मिळाली. तुमच्याकडील टोमॅटोचे बाजारभाव परिस्थिती काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.